आणि मग फोटो पण घ्या.
ओके, कुठे गेला? Okay sir, thank you, thank you.
त्यांना कॉफी वगैरे द्या सगळ्यांना.
उद्याभरापासून चर्चा होती साहेब, तुम्ही येणार आहे इथे.
काय 13 जानेवारी आता शासन देतील कुठे?
हो.
अजून तुमच्याकडून काय अपेक्षा होऊ शकते? रुग्णसेवा ही ईश्वर सेवा.
हो.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वरच्या पुण्यनगरीत सरकारने मला इथे पुनश्च पदस्थापना केलेली आहे आणि जे काही माझं सर्जिकल स्किल आहे हे इथल्या गोरगरीब रुग्णांना त्याचा फायदा होईल आणि ते लवकर बरे होऊन जातील आणि जे काही हे पुण्यनगरी म्हणतात त्याचे मला आशीर्वाद मिळतील आणि अशी मी अपेक्षा करतो.
सर, कोविडसारख्या परिस्थितीमध्ये आपण इथं डीन होतात, त्यावेळेसचा कामाचा आपल्याला अनुभव आहे. आता काय लक्ष असणार आहे समोर आणि कशा पद्धतीने काम करणार?
आता मी आता पहिला दिवस आहे, तर 1.5 वर्षाचा माझा असं कॉन्टॅक्ट तुटलेला आहे. बरेचसे रुग्ण हे मी पुण्याला डीन असताना बरेचसे लोकप्रतिनिधी पाठवत होते ज्यांना बायपास आहे किंवा कॅन्सरचे ऑपरेशन दुर्बिणीतूनच करून पाहिजे, स्थूलपणा किंवा वजन बेरॅट्रिक सर्जरी अशी म्हणतो, डायलिसिस आहे, किडनी ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, हे आम्ही पुण्याला सगळं करत होतो. तर आता या वर्षभरात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे काही आपले तज्ज्ञ आहे जे सोलापूरला प्रॅक्टिस करतात सिटीमध्ये, त्यांना मानसेवी तत्वावर म्हणजे त्यांनी मोफत इथे ट्रीटमेंट द्यावी आणि जे गोरगरीब रुग्ण ज्यांना हेळसांड होता कामा नये, त्यांनी कुठे पुन्हा मुंबईला जायची गरज त्यांना इथेच मिळेल असे मी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करेन.
सर, पुण्याच्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप झाले, सगळं झाले, काय स्पष्टीकरण असणार आहे, काय सांगणं असणार आहे या संदर्भात?
आता कसं असतं, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर डॉक्टर याच्याकडे जेव्हा बघितलं जातं तो ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली अशी बघितले आणि राहिला प्रश्न सिक्युरिटीचा, हा पोलिसाचा प्रश्न होतो. जेव्हा कोणी आरोपी येतो हॉस्पिटलला, तो OPD असो किंवा IPD असो, तो पोलीस कस्टडीत असतो. It is not with the dean custody. आणि overall administration of the hospital is done by superintendent आणि फ्लोअर RMO. Superintendent असतात, डेप्युटी सुप्रिटेंडंट, आणि प्रत्येक फ्लोअरला एक RMO असतो आणि ओव्हरऑल हा कंट्रोल हा डीनचा असतो. आणि तिथे पुण्याला आम्ही कमिटी पण केली होती, त्याला आम्ही प्रिझनर कमिटी म्हणायचो. त्यात 3 विषय तज्ज्ञ होते, त्यांनी एव्हरी वीकली रिव्ह्यू करायचा. इथे सुद्धा आपण ते करणार आहे आणि गरज असेल त्याला ठेवा किंवा नसेल तर त्याला डिस्चार्ज करा, असा मी इन्स्ट्रक्शन दिली.
नाही, पण मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला राजकीय बळी बनवण्याचा प्रयत्न कुठेतरी झाला असं वाटतं का?
मला त्याच्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही. मी माझ्या जे डॉक्टरी नॉलेज आहे त्याला पूर्ण प्रामाणिक आहे आणि जे काही पेशंटला आजार असतात त्याला मी जे काही असतं त्याला मी त्याचे जे आजार आहे त्याचं ड्युरेशन म्हणा किंवा त्याला लागणारी शस्त्रक्रिया हे मी याच्याबद्दल कॉमेंट पास करू शकतो.
सर, कसं आहे, पेशंटचा ट्रीटमेंट करत असताना काही गोष्टी घडल्या तर पेशंटच्या रोषाला देखील, नातेवाईकांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागायचं. आता अशा जेव्हा कैद्यांच्या बाबतीत व्हायला लागलं, त्याही प्रकरणांमध्ये डॉक्टरांना लक्ष केलं जातंय का असं आपल्याला वाटतंय का? काय नेमकं वाटतंय या संदर्भात?
नाही, आता याच्याबद्दल असं काही कॉमेंट पास नाही. आता हे बा, कैदी किंवा हा जो माझं मत आहे की जे आम्ही डॉक्टर लोक ओथ घेतो तर तो सर्वसामान्य माणूस आणि कैदीमध्ये डिफरन्शिएट करायचं असतं, त्याचा जीव आणि एकच, त्याला ट्रीटमेंट एकच मिळाली पाहिजे. जर कम्युनिकेशन चांगलं असेल मग तो कुठलाही पेशंट असो, मग त्या पेशंटला समजून सांगायचं, नातेवाईकांना समजून सांगितलं तर ती वेळ काही येत नाही. आता मी इथेही होतो, जवळजवळ 3.75 वर्ष होतो, कारण पुण्याला तर माझं आयुष्यच गेलेलं आहे. कधी मला आतापर्यंत माझ्या अंगावर कुठलेही रुग्ण नातेवाईक आलेले नाही किंवा कुठले त्यांना कम्युनिकेशन जे स्किल ते मला ते इम्प्लिमेंट करायचं आहे. एक साधं उदाहरण, मी माझं थिअरी चालू करणार आहे की 2 स्टुडंटला मी एक पेशंट देणार आहे जो आला की OPDमध्ये, आणि त्याला ॲडमिट करण्यापासून तपासण्या करून त्याचं ऑपरेशन होऊन घरी जाईपर्यंत त्याला त्यांनी ते फॉलोअप करायचं. म्हणजे रुग्णाला काय अडचणी येतात तो डॉक्टर जो शिकाऊ स्टुडंट तो मला सांगा ते आपण इम्प्रूव्ह करू. म्हणजे पेशंटला असं होम म्हणजे घरासारखं वातावरण वाटलं पाहिजे हॉस्पिटलमध्ये, तेवढी मी काळजी घेईन.
सर, अजून एक विषय आहे.